एक मिनिट. अ, रोहित पवारांनी अ, जे आरोप केलेले आहेत ते अशी माहिती आहे की तुमच्या तुम्ही महसूल मंत्री असताना ते झालेला निर्णय नाही आहे, काय सांगणार?
रोहित पवारांनी काल मी एक कंपनीला नव्वद कोटी रुपयाचा दंड माफ केला असा आरोप लावला होता. मी आज सांगितलं की रोहित पवारांनी आरोप सिद्ध करावा किंवा राजकीय संन्यास घ्यावा. आता ते म्हणतात आहे की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता. खरं तर माननीय पूर्व महसूल मंत्री radhakrishna vikhe पाटीलजींनी जे रोहित पवार म्हणतात आहे त्या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली आहे, कुठलाही दंड माफ केला नाही आहे. आणि ते मला म्हणतात आहे की नव्वद कोटी रुपये आपण माफ केले आहे, म्हणून मी म्हटलं राजकीय संन्यास घ्यावा. प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता रोहित पवारांनी अशा प्रकारचे आरोप लावून त्यांची प्रसिद्धी जी आहे यातनं जे मिळवू पाहतात आहे, अशा खोट्या आरोपावरनं कधी प्रसिद्धी मिळत नाही. थोडा जरा प्रगल्भ प्रगल्भपणाने वागलं पाहिजे. राजकीय वागताना किंवा आरोप करताना उठसूट आरोप करून राजकीय जी उंची आहे ती कमी करण्याचा त्यांचा जो स्वतःची राजकीय उंची कमी करण्याचा ते अनेक प्रयत्न करतात आहे, त्यामध्ये त्यांनी हा प्रयत्न केला आहे. अपरिपक्वतेचं लक्षण रोहित पवारांचं आहे. थोडा अजून राजकारणात ते नवीन आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून घेतला पाहिजे आणि मगच कुठलाही आरोप लावला पाहिजे असं मला वाटतं.
आता त्यांनी ट्विट केलं आहे की त्यांनी पुरावे सादर केले.
jarange patil
अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बबनराव लोणीकर यांनी तो प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यावर उत्तर देताना जे गौण खनिजासाठीचा जो दंड होता तो माफ करण्यात आलेला.
अकरा जुलैला जो विधिमंडळात प्रश्न होता तो मागच्या काळातले झालेल्या उत्खननाबद्दल होता आणि तेव्हाचे महसूल मंत्री radhakrishna vikhe पाटीलजींनी त्याला स्टे दिला आहे. तेव्हाच्या एका उत्खननाच्या प्रकरणामध्ये कुठलाही दंड तेव्हाही माफ केला नव्हता, आताही कुठला दंड माफ केला नाही आहे. मी सांगितलं ना, रोहित पवारांना आता सध्या कॉम्पिटिशनमध्ये प्रसिद्धीमध्ये राहण्याचा एक सवय पडलेली आहे. ती सवय त्यांना अशा चुकीचे आरोप लावून आणि त्यांची लिडरशिप त्यांना प्रूव्ह करायची आहे. त्यांना हे विरोधी पक्षामध्ये मी एकटाच लढवय्या असं दाखवायचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जरा अभ्यास केला पाहिजे. तेव्हाचाही महसूल मंत्र्यांनी फक्त स्थगिती दिली होती आणि आत्ता तर माझ्या कार्यकाळात तर कधी कधीही माझ्या कार्यकाळात कुठलाही दंड दंड माफ केला गेला नाही, कुणालाही त्या ठिकाणी मी
अजूनही अजूनही ते चॅलेंज आहे का रोहित पवारांना की सिद्ध करा नाही तर राजकीय संन्यास घ्या?
मी सांगितलं रोहित पवारांनी मी माफ केलेला दंड हा सिद्ध करावा, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा, हे मी सांगितलंच आहे. मी आताही बोलतो आहे. आणि बबनराव लोणीकरचं आणि मागच्या महसूल मंत्र्यात त्यांनी तपासून बघावं काय प्रकरण आहे, त्यामध्येही कुठला दंड माफ केला नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की जप्त केलेले साहित्य देखील परत करण्यात आलेले आहे.
मी सांगितलं ना, अपरिपक्वतेचे लक्षण आहे, अभ्यास केला पाहिजे, अभ्यास करून बोललं पाहिजे.
ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर एकीकडे काँग्रेस विजय vaddettiwar म्हणतात की नुकसान होत आहे ओबीसींचं, दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही ओबीसींचं अहित होऊ देणार नाही.
jarange patil.
या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री devendra fadnavisजींनी चौदा ते एकोणीस आणि या काळातही ओबीसीचं नुकसान होईल असा कुठलाही कुठलाही निर्णय घेतला नाही. उलट या राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय जे काँग्रेसने कधीही चाळीस वर्षात निर्णय घेतला नाही, त्या ओबीसी मंत्रालय गठीत करण्याचं आणि या राज्यामध्ये ओबीसीला मंत्री दिला पाहिजे, ओबीसीच्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, तीनशे त्रेपन्न जाती करता जे ओबीसी मंत्रालय आहे त्या मंत्रालयामध्ये ते मंत्रालय गठीत करणे, त्या मंत्रालयाला मंत्री देण्याचं काम आणि या मंत्रालयाच्या माध्यमातून सर्व ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम devendra fadnavis सरकारने केलं, आमच्या मुख्यमंत्री devendra fadnavisजींनी केलं आहे. राहिला प्रश्न ओबीसीवर अन्याय होण्याचा, मी कालही सांगितलं वडेट्टीवारना, जरा बबनराव तायवाडे काय बोलतात एकदा त्यांचं प्रशिक्षण वडेट्टीवारनी घेतलं पाहिजे किंवा एकदा वडेट्टीवारजींनी हे सांगितलं पाहिजे, हे वडेट्टीवारनी सांगितलं पाहिजे की कुठल्या शब्दाने कुठल्या वाक्याने ओबीसीवर अन्याय होतो आहे आणि सरकार ऐकून घ्यायला तयार आहे. सरकारने ऐकून घ्यायची भूमिका कालही माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की या ठिकाणी ओबीसी करता ओबीसी करता आमचं सरकार हे कधीही कुठली गोष्ट कमी पडू देणार नाही. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, ओबीसीच्या वाट्याचं आरक्षण आमचं सरकार, आमचे मुख्यमंत्री कधीही कुणाच्याही वाट्यात जाऊ देणार नाही. ओबीसीच्या ताटातलं आरक्षण हे दुसऱ्याच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे, सरकार घेत आहे. आणि ओबीसी करता ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी सरकार करणार आहे. जे जे काही निर्णय घ्यायचे ते आपण निर्णय घेणार आहोत. दहा तारखेला अकरा वाजता जी माझ्या अध्यक्षतेखाली माननीय भुजबळ साहेब त्या ठिकाणी माझ्यासोबत आहे, पंकजाताई मुंडे आहेत, माननीय आमचे दत्ता भरणे जी आहेत, आमचे गुलाबराव पाटील आहेत आणि आम्ही पाच सहा सात जे मंत्री आहोत, ही कॅबिनेट सबकमिटीची उपसमितीची बैठक ही दहा तारखेला अकरा वाजता मी बोलवलेली आहे.
जर vaddettiwar ला काही वाटतं तर vaddettiwar नी आमच्या कॅबिनेट उपसमितीकडे त्यांच्या शंका किंवा त्यांना काही संशय वाटतो आहे तो आम्हाला कळवा. या ठिकाणी राजकीय फायदा राजकीय फायदा किंवा राजकीय स्टंट करून, सामाजिक विषयाचा राजकीय स्टंट करून त्या ठिकाणी पॉलिटिकल काँग्रेस पार्टी ही जे करण्याचा प्रयत्न करता आहे हे त्या ठिकाणी चूक आहे. काय म्हणणं आहे vaddettiwar चं त्यांनी आमच्या उपसमितीला सांगावं. उपसमिती नक्की विचार करेल आणि उपसमिती यावर जर काही ओबीसीचं नुकसान होत असेल तर काही ओबीसीचं नुकसान होत असेल तर आमची उपसमिती त्यावर योग्य निर्णय घेईल.
सरकारने ज्या बारा मागण्या ओबीसींच्या मान्य केल्या त्याबाबत जी जी आर काढण्यासाठी उद्या एक बैठक बोलवण्यात आलेली आहे.
नाही, माननीय अतुल सावेजी जे मंत्री आहेत त्यांनी जे उपोषण सोडवलं होतं बबनराव तायवाडेंचं, त्या उपोषणामध्ये ज्या मागण्या होत्या त्याबद्दलची ती बैठक आहे. पण ओव्हरऑल या राज्याच्या संपूर्ण अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजाच्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्याकरता किंवा जो काही या ठिकाणी थोडा संशय आणि संभ्रम निर्माण झाला या संबंधी चर्चा करण्याकरता परवा दहा तारखेला अकरा वाजता मी कॅबिनेट सब कमिटीची बैठक बोलवली आहे.
मागील वीस वर्षात आदिवासी प्रवर्गातून अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र तयार करून जवळपास बारा हजार लोकांनी सरकारी नोकरी लाटल्याचं समोर.
नाही, काय समोर आलं त्याची चौकशी झाली पाहिजे, कारण शेवटी चौकशी शिवाय या अशा विषयाला मीडियामध्ये बोलणं काही योग्य नाही.
हो, मह
jarange patil आंनी सरकारला अल्टिमेटम दिलाय, सतरा तारखेपर्यंत प्रमाणपत्र वाटप केले नाही तर सरकार विरोधी भूमिका घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे.
मी आधीच सांगितलं आहे की ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं असेल की शेड्यूल ट्राईबचं द्यायचं असेल की एस सीचं द्यायचं असेल, प्रमाणपत्र देताना आमचा जो महसूल विभाग आहे किंवा आमचे तहसीलदार आहे किंवा जे काही कॉम्पिटंट अथॉरिटी आहेत त्या प्रमाणपत्र देताना जो फॉर् फॉर्मॅट आहे, प्रमाणपत्रात जे काही डॉक्युमेंट लागतात प्रमाणपत्र देताना किंवा अर्जाचा नमुना आहे, त्या अर्जाच्या नमुन्यात जे जे डॉक्युमेंट लागतात ते द्यावे लागतात त्या अधिकाऱ्यांना. तेव्हा अधिकारी सर्टिफिकेट इश्यू करतात. म्हणजे सर्टिफिकेट इश्यू करताना कुठला तरी नोंदीचा दाखला द्यावा लागेल, कुठेतरी कुणबी समाजाची नोंद आहे त्याचा दाखला द्यावा लागेल. शेवटी अधिकाऱ्यांना आपण काही त्यांच्या मानावर तलवार देऊन तर ठेवून तर काही आपण दाखले काढू शकत नाही.
जे
कोणालाही त्या ठिकाणी दाखला द्यायचा असेल, तहसीलदार वगैरे आमच्या जे काही अधिकारी नेमले असतील त्या अधिकाऱ्यांनी जे काही कॉम्पिटंट डॉक्युमेंट आहे, लागणारे डॉक्युमेंट आहे, ते डॉक्युमेंट त्या अर्जासोबत द्यावे लागतात, तरच त्या ठिकाणी दाखले मिळतात ना.
रोहित पवारांनी पुन्हा आरोप केला की जी जाहिरात दिली devbahuची त्यावर चारशे कोटी खर्च आला आणि ते निनावी का जाहिरात?
उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळामध्ये काय काय झालं रोहित पवारजी जरा एकदा चष्मा लावून बघून घ्या. कशा कशा जाहिराती झाल्या, कुठल्या कुठल्या धनदांडग्या लोकांनी जाहिराती दिल्या, कसं कसं एक्स्टॉर्शन झालं, आम्हाला बोलायला लावू नका. devendra fadnavisजींच्या प्रेमापोटी एखादी जाहिरात पेपरमध्ये येणे, यांचं का पोट दुखत आहे? या राज्याला देवदुर्लभ अष्टपैलू कर्तृत्वाचा नेता आमचे मुख्यमंत्री devendra fadnavisजी यांच्या प्रेमापोटी खूप प्रेम कमवलं आहे देवेंद्रजींनी. आमचे एकनाथजी ajit pawar सोबत देवेंद्रजींनी खूप प्रेम कमवलं आणि इतकं प्रेम कमवलं आहे devendra fadnavisजींनी की एक्कावन्न टक्के मतं, तीन कोटी सतरा लाख मतं devendra fadnavis सरकारला हे मिळालेले आहेत. मग प्रेमापोटी एखादी जाहिरात दिली, यांच्या पोटात का गोळा आला? छत्रपती शिवरायांच्या साक्षीने एक जाहिरात येतं, त्यांचे फोटो असते त्यांच्यावर. मग छत्रपती शिवाजी महाराजांची फो-, त्या ठिकाणी फोटो आहे, त्या ठिकाणी, अ, अ, देव-, देवेंद्रजी छत्रपती शिवरायाला नतमस्तक होत आहे आणि चौदा कोटी जनतेला नतमस्तक होत आहे. हे राज्य ज-, जनतेकरता समर्पित आहे, हे राज्य जनतेकरता समर्पित आहे असा भाव आहे. ॲडव्हर्टाइजमेंटचा भाव काय? ते भावना काय त्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या? जरा भावना समजून घ्या. छत्रपती शिवरायांना नतमस्तक होऊन हे राज्य समाजाकरता समर्पित आहे, चौदा कोटी जनतेकरता समर्पित आहे, ही भावना त्या, अ, ॲडव्हर्टाइजमेंटची आहे.
तर बावनकुळेंनी रोहित पवारांवर टीका केली आणि यासह एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. पाहत रहा abp majha.